आणखी एक मोठी बातमी आहे. शनी मंदिराचे उपकार्यकारी अधिकाऱ्यांनी आत्महत्या केली. नितीन शेटे यांनी राहत्या घरामध्ये गळफास घेऊन आत्महत्या केली असून या आत्महत्येमुळे खळबळ माजली आहे. नितीन शेटे माजी आमदार शंकरराव गडाख यांचे खंदे समर्थक होते. आत्महत्येचं कारण अद्याप गुलदस्त्यात असून शनी शिंगणापूर देवस्थान भ्रष्टाचार चौकशी सुरू असतानाच आत्महत्या केल्यामुळे चर्चांना उधाण आलंय. शनी मंदिराचे उपकार्यकारी अधिकारी नितीन शेटे यांनी आत्महत्या केल्यामुळे खळबळ माजली आहे. नितीन शेटे हे माजी आमदार शंकरराव गडाख यांचे खंदे समर्थक होते. आत्महत्येचं कारण अद्याप समजू शकलेलं नाही. मात्र ही सगळी चौकशी सुरू असतानाच, भ्रष्टाचाराची चौकशी सुरू असताना आत्महत्या केल्यामुळे चर्चा रंगल्या आहेत. अधिक माहितीसाठी जाऊयात, आमचे प्रतिनिधी Harish Dimote आपल्यासोबत आहेत. हरीश, काय अधिक माहिती?
श्वेता, आपण जर बघितलं तर गेल्या काही दिवसांपासून शनी शिंगणापूर देव सगळा हा वादामध्ये सापडलेला आहे. मग तिथलं विश्वस्त मंडळ असेल किंवा प्रशासन असेल, या सगळ्यांची सध्या चौकशी सुरू आहे, ज्यामध्ये मग कामगार भरती असेल किंवा मुस्लिम कर्मचाऱ्यांना तिथे काम देणं असेल, ॲपमधून भ्रष्टाचार असेल, शनिभक्तांची लूट असेल, अशा वेगवेगळ्या चौकशा सध्या सुरू आहेत. आणि त्यामुळं कुठेतरी ही जी आज नितीन शेटे यांनी जी आत्महत्या केलेली आहे ती या काही कारणातनच झाली का, हा देखील मोठा प्रश्न यामुळे निर्माण झाला. या घटनेमुळे अतिशय खळबळ उडालेली आहे. नितीन शेटे हे शंकरराव गडाख यांचे खंदे समर्थक आणि त्यांचे कार्यकर्ते होते आणि गेल्या अनेक वर्षांपासून ते शनी शिंगणापूर देवस्थानच्या प्रशासनावरती त्यांचा ते कारभार बघत होते. आणि मग अशा परिस्थितीमध्ये त्यांची ही आत्महत्या नेमकं कोणत्या कारणातनं झाली हे आता गुलदस्त्यामध्ये अजून असलं तरी त्यांच्यावरती काही दबाव होता का, काही त्यांच्यावरती काही आरोप होते का, हा देखील प्रश्न यामुळे निर्माण झालाय. आणि या सगळ्या घटनेची जी चौकशी आहे ती आता पोलीस करतील आणि त्यानंतर मात्र हे सगळं समोर येऊ शकतं. सुसाईड नोट किंवा कोणत्याही काही त्याच्या ते सापडलेलं नसल्यामुळं अजून आत्महत्येचं कारण स्पष्ट होऊ शकलं नाहीये.
हरीश, धन्यवाद या माहितीसाठी.